खेड आळंदी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप मोहिते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे या दोघांमध्ये प्रमुख लढत होत आहे. दोन्ही उमेदवारांनी विजयाचे दावे केले असून गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे मतदार घड्याळाला साथ देणार की मशाल हाती घेणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार दिलीप मोहिते यांनी शेल पिंपळगाव येथील त्यांच्या मूळ गावी मतदान केंद्रात जाण्या अगोदर त्यांच्या गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात जाऊन मारुतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विजयाचा निर्धार केला. आमदार दिलीप मोहिते दरवेळेला मतदान केंद्रात जाण्याअगोदर मारुतीचे दर्शन घेतात, त्यामुळे यावेळी त्यांना त्यांचे ग्रामदैवत दक्षिणमुखी मारुती पावणार का असे विचारले असता आमदार दिलीप मोहिते म्हणाले, मारुतीची कृपा असल्याने यावेळी मी नक्की आमदार होणार आहे. मतमोजणी शनिवारी येत आहे. हा मारुतीचा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या मताधिक्यांनी माझा विजय होईल. गुलाल मीच उधळणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबाजी काळे यांनीही विजयाचा निर्धार केला आहे. त्यांनीही गुलाल उधळणार असल्याचं बोललं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांनी खेड तालुक्यात नातेवाईकांवर अधिक भर दिला होता. त्यामुळे नातेवाईकांची त्यांना मदत पावणार का? त्यांचे समर्थक, कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, एकूणच सर्व पक्ष आघाडीचे कार्यकर्ते त्यांचा जोरदार प्रचार करत होते. त्यामुळे खेड तालुक्यात आमदार दिलीप मोहिते विरुद्ध सर्वपक्षीय आघाडी असे चित्र होते. त्यामुळे यावेळी आम्हीच बाजी मारणार असे उमेदवार बाबाजी काळे व त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता तुम्हीच तुमचं मत व्यक्त करा. खेड आळंदी मतदारसंघात कोण चालणार, घड्याळ की मशाल?